विना औषध विना ऑपरेशन आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक पंच्याण्णव शून्य तीन शून्य आठ पंचावन्न एकसष्ट. भ्रमणध्वनी क्रमांक पंच्याण्णव शून्य तीन शून्य आठ पंचावन्न एकसष्ट.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे नेक, बैक, नी पेन, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमोर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, एम डी एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. पंद्रह अगस्त से पच्चीस अगस्त तक मिल रहा है यहाँ दस परसेंट डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए टुवर्ड्स हेल्थ.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
राज्य व केंद्र शासनाबरोबरच साखर कारखानदार शेतकरी विरोधी धोरण अवलंबत असून ऊस उत्पादकांना न्याय मिळेपर्यंत साखर कारखाने सुरू होऊ देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला. ऊस दरवाढीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना, युवा गरजवंत ऊस उत्पादक संघटना व आंदोलन अंकुश यांच्या वतीने आज सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी दुपारी दीड वाजता शिरोळ तहसील कार्यालयावर ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी चौकातून निघालेल्या या मोर्चात शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. तहसील कार्यालयासमोर झालेल्या सभेत शेट्टी म्हणाले, साखर कारखानदार संगनमताने शेतकऱ्यांना लुटत आहेत. जाहीर केलेला तीन हजार चारशे रुपयांचा दर आम्हाला मान्य नाही. साखरेचे व उपपदार्थांचे भाव चांगले असताना शेतकऱ्यांनाही योग्य दर मिळणे अपेक्षित आहे. गेल्या हंगामातील उसाला दोनशे रुपयांचा दुसरा हप्ता आणि यावर्षी गाळपास येणाऱ्या उसाचा दर जाहीर झाल्याशिवाय कारखाने सुरू होऊ देणार नाही. आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे म्हणाले, कारखानदार दंडुकशाहीने कारखाने सुरू करत आहेत. शेतकऱ्यांच्या घामाला दाम मिळालाच पाहिजे, तोपर्यंत ऊस तोडू नये. माजी आमदार उल्हास पाटील म्हणाले, जर योग्य दर ठरला नाही तर आम्ही शिवाजी चौकात ठिय्या मांडून बसू. याप्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष सचिन शिंदे, युवा गरजवंत ऊस उत्पादक संघटनेचे यशवंत देसाई, आंदोलन अंकुशचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील आदी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या वतीने मागण्यांचे निवेदन तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना देण्यात आले. त्यांनी मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन दिले. या एल्गार मोर्चात शिरोळ तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
की आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी आमच्या मनाप्रमाणे ऊसाचा दर निश्चित झाल्याशिवाय ऊसाच्या तोडी घ्यायच्या नाहीत असं ठरवलेलं आहे. काही शेतकऱ्यांच्यावर दबाव आणून कारखाने जे काही ऊसाची तोडणी आणि वाहतूक करायला ते बरोबर नाही. तोडणी वाहतूकदारांना सुद्धा मला इशारा द्यायचा आहे, तुमचं बुडलेलं पैसे वसूल करायला गणपतराव यड्रावकर येत नाहीत, आव्हाड येत नाहीत. आम्ही तुमचं चारशे रुपये वसूल करून चारशे कोटी वसूल केल्यात हे विसरू नका. तेव्हा त्यांचं ऐकायचं का आमचं ऐकायचं, वाहनं सुरक्षित ठेवायचं आहे तुमचं तुम्ही ठरवा वाहनधारकांनी. तेव्हा आमची एवढी तुमच्या वतीनं तुमच्या तुमच्या मार्फत त्यांना निरोप आहे की हा जो घोडावत कारखाना यड्रावकरांनी भाड्याने घेतलेला आहे तो बंद ठेवायला सांगा. जेव्हा निर्णय होईल जिल्ह्यातला त्यावेळी चालू करावा त्यांनी.
उद्या सकाळी फोडा जाईल.